नमस्कार, मी संध्या. तर आज बनवत आहे dhaba style वांग्याचं भरीत. इथे मी 5 वांगे घेतले आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे. वांगे मी इथे साधे घेतले आहेत, भाजीचे वांगे. जे आपण भरताला वांगे वापरतो ते इथे मी घेतले नाही. वांग्याचे मी देठ काढून 2 भाग करून घेतले आहेत आणि इथे मी टोमॅटोला चिरा पाडून घेतले आहेत. वांग्याचे सगळे 2 भाग करून झाले आहेत. तुम्ही एकदा या पद्धतीने वांग्याचं भरीत करून बघा, खूप छान लागतं आणि अगदी झटपट होणारं भरीत आहे हे. इथे मी तव्यामध्ये तेल घेतलं आहे आणि तेलाचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवलं आहे. त्यामध्ये सगळे वांगे आपल्याला टाकायचे. अगदी गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचे. जास्त आपल्याला कलर जास्त डार्क करायचा नाही वांग्यांचा. त्यामध्ये टोमॅटो टाकायचे. वांगे आपल्याला दोन्ही साईडनी छान असे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये टोमॅटो सुद्धा छान शिजून निघेल. टोमॅटोचं साल बाजूला निघालं की समजायचं की टोमॅटो शिजून झाला आहे तेलामध्ये छान. दोन्ही साईडनी वांगे आता छान तळून झाले आहेत. आता वांगे आपल्याला तव्यामध्येच एका साईडला लावून ठेवायचे. टोमॅटो पण छान शिजला आहे, त्याचं साल निघत आहे. आता आपण तव्यामधलं तेल पूर्णपणे कमी करूया. तव्यातलं सगळं तेल मी काढून घेतलं आहे. त्यामध्ये मी 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत बारीक चिरून. लसूण साईडला करून घेऊया आणि त्यामध्ये 2 मी बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्या आहेत. मिरची पण छान तळून झाली आहे आणि त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. लसूण, कोथिंबीर आणि मिरची पूर्णपणे एकत्र केला आहे. टोमॅटोचे साल काढूया आणि टोमॅटो सुद्धा आता मॅश करून घ्यायचा आहे. टोमॅटो जर छान शिजला की मॅश करायला फार वेळ लागत नाही, अगदी पटकन मॅश होतो. टोमॅटो छान मॅश असं झाला आहे. त्यामध्येच वांगे पण आपण मॅश करून घेऊया. सगळे वांगे छान मॅश करूया. आपल्या अंदाजे इथे नमक टाकूया.
नमक हे नेहमी आपल्या अंदाजेप्रमाणे टाकायचं. वांगे छान मॅश असे झाले आहेत. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. बारीक चिरलेला कांदा टाकूया. इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकला आहे, 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर असं मी इथे टाकलं आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 मिनटं आपल्याला छान हे भरीत परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतून झाल्यानंतर आपलं हे भरीत आता खाण्यासाठी तयार आहे. त्यावरती छान अशी कोथिंबीर टाकायची आणि खाण्यासाठी आपले हे भरीत तयार आहे.